चौदा. सावधान. काळ जातो क्षणक्षण, मूळ येईल मरण. काही धावाधाव करी, जव तो मृत्यू आहे दुरी. लंडन. कवीचे हे वरील उद्गार हिंदुस्थानच्या सद्यस्थितीला किती बरोबर लागू पडत आहेत. ज्या रोगाने हिंदभूची तनु क्षीण होत चाललेली आहे त्या परतंत्र्याचा दिवसेंदिवस बळावत जाणारा जोर पाहून कोणाच्या जीवास हळहळ वाटणार नाही व कोण असे म्हणणार नाही की काही धावाधाव करी जव तो मृत्यू आहे दुरी. मृत्यूचे दरबारात काय बेत चाललेले आहेत ते हिंद सुंदरी तुला माहीत आहेत काय? तुझ्या गळ्यात पडणारे त्याचे पाश कसे हळूहळू परंतु झपाट्याने करकचले जात आहेत याची हिंद सुंदरी तुला कल्पना तरी आहे काय? क्षण क्षण काळ चालला आहे. ज्या प्रत्येक क्षणाबरोबर तुझे क्षीण क्षीण होत जाणारे शरीर अनिवार्य व क्रूर अशा यमसदनाकडे फरफर ओढून नेले जात आहे, हे तुझ्या निसज्ञ गात्रांना संवेदित होत आहे काय? मृत्यू दूर होता तेव्हाच वास्तविक धावाधाव करावयास पाहिजे होती, पण आता मृत्यू अगदी नजीक आला आहे. अजून तरी ह्या पवित्र भारताचे प्राण वाचवण्यासाठी कोणी धावाधाव करील काय? कोणी धावत येऊन हिचे रक्षण करील काय? कारण आता अवधी अगदी उरलेला नाही. हिंदुस्थानला नामशेष करण्याचे दुहेरी प्रयत्न कसे चालले आहेत हे जो किंचित तरी लक्ष देऊन पाहिल त्याच्या तेव्हाच ध्यानात येईल. आता अवधी अगदी उरलेला नाही. सुमारे पन्नास वर्षांपूर्वी हिंदुस्थानचे शरीरात व हिंदभूचे कुसव्यात इतके सत्व होते की ती तात्या टोपे, कुमारसिंह व नानासाहेब निपजत असत. रणजित सिंह नवीन साम्राज्य रचित असत व वीरलोक चिलियनवालाच्या व कानपूरच्या लढाया लढत असत. परंतु एका या पन्नास वर्षात ते सत्व क्षीण होत होत हल्लीच्या स्मशान शांततेपर्यंत आलेले आहे. म्हणजे पन्नास वर्षांपूर्वी पारतंत्र्य रोगाचा आपले शरीरात झालेला प्रादुर्भाव हाणून पाडण्याची जी शक्ती हिंदभूमध्ये होती ती आज नाममात्रही उरलेली नाही व जी आज उरलेली आहे ती उद्या उरलेली नसणार. भयानक पारतंत्र्य रोगाचा प्रादुर्भाव वीस वर्षांहून होता त्याहून आज कितीतरी वाढला आहे व दिवसे दिवसे झपाट्याने वाढत जात आहे. हिंदुस्थानच्या अंगातील शक्ती कमी होत चाललेली व पारतंत्र्य रोग बळावत चाललेला अशी दुहेरी बाणी आलेली आहे.
अशा दुहेरी जबड्यात मृत्यू हिंदभूला भरडू पाहत आहे. हा मृत्यूचा जबडा हिंदुस्थानच्या अगदी कंठनालाशी कसा भिडलेला आहे हे कोणास पाहावयाचे आहे काय? व त्या जबड्यात असलेल्या विषमय दातात आणखी नवीन विषमय दाताची भरती कशी होत आहे हे पाहावयाचे आहे काय? असेल तर हल्ली इंग्लंड व युरोप खंडात चाललेले प्रयत्न लक्षपूर्वक पहा. वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेल्या भपकेदार वृत्तांताने फसू नका, तर त्या वृत्तांतात प्रसिद्ध न झालेल्या हेतूकडे लक्ष द्या. गेल्या आठवड्यात सर्व इंग्लंडभर इंग्रजी साम्राज्यातील सर्व स्वतंत्र वसाहतीचे जंगी संमेलन भरवण्याची गर्दी उडून गेली होती. या वसाहतीमध्ये इंग्लंडच्या अधिपतित्वाचा द्वेष बऱ्याच लोकात उत्पन्न होऊ लागला आहे व जर साम्राज्य ठेवावयाचेच असेल तर आम्हास व तुम्हास सारखेच हक्क असले पाहिजे असे चोहोकडून प्रतिपादन होऊ लागले आहे. या कॉलनीच्या द्वेषाचा वेळीच उपशम व्हावा व त्या साम्राज्याचे ममत्व वाटू लागावे म्हणून हे संमेलन भरवण्यात येत आहे. हे दृश्य व तात्पुरते कारण आहे, परंतु याचे मूळ कारण फारच भिन्न आहे. आयर्लंड, इजिप्त व हिंदुस्तान या देशामध्ये या इंग्रजी व फिरंगी साम्राज्याची बेडी आपल्या पायात न ठेवण्याची इच्छा बळावत चाललेली पाहून या आधीच निर्बल करून टाकलेल्या राष्ट्रांची ही स्वातंत्र्यगामी इच्छा वेळ पडल्यास ठिकाणच्या ठिकाणी दाबून टाकण्यास इंग्लंडला वसाहतीचे पूर्ण लष्करी साह्य व्हावे म्हणून एव्हापासून हे संघ तयार करण्यात येत आहेत. या वसाहतीपैकी थोरली वसाहत कॅनडा ही होय. हिची लोकसंख्या सत्तावन्न लाख सहासष्ट हजार सहाशे सहा आहे व हिचे हल्लीचे मुख्यप्रधान सर विल्फ्रेड लॉरियर हे आहेत. न्यू फाउंडलंडची लोकसंख्या दोन लाख सतरा हजार सदतीस आहे व तिचे मुख्यप्रधान सर रॉबर्ट बार्ड हे आहेत. ऑस्ट्रेलियाची लोकसंख्या पन्नास लाख आहे व तिचे हल्लीचे मुख्यप्रधान अल्फ्रेड डिकन आहेत. न्यूझीलंडची लोकसंख्या आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर असून तिचे मुख्यप्रधान सर जोसेफ वॉर्ड आहेत. केप कॉलनीची लोकसंख्या जवळजवळ चोवीस लक्ष असून त्यापैकी दहा लक्ष गोरे लोक आहेत. तिचे मुख्यप्रधान जेम्सन हे आहेत. नाताळची लोकसंख्या जवळजवळ एकवीस लक्ष असून त्यापैकी एक लक्ष गोरे लोक आहेत व तिचे मुख्यप्रधान मूर हे आहेत. व अगदी सर्वात धाकटी स्वतंत्र वसाहत ट्रान्सवाल हिची लोकसंख्या बारा लक्ष असून त्यापैकी तीन लक्ष गोरे लोक आहेत व तिचे मुख्यप्रधान जनरल बोथा हे आहेत. अशा या सात वसाहतींचे मुख्यप्रधान हल्ली लंडनला आलेले आहेत व त्या सर्वांचे संमेलन भरवून त्यात साम्राज्याचे संरक्षणाची चर्चा चाललेली आहे. त्या सर्वात विशेषतः जनरल बोथा यांच्याकडे सर्वांचे लक्ष वेधलेले होते, यात काही नवल नाही. या कॉन्फरन्सचे दुसरे दिवशी लंडन शहरात या ब्रिटिश साम्राज्यातील वसाहतींच्या मुख्य प्रधानांची जंगी मिरवणूक निघाली होती. सर्व रस्त्यातून कागदांची सुंदर फुले कातरून त्यांच्या लांब माळा एकासह बांधलेल्या होत्या. त्या माळांच्या मध्यभागी इंग्रजी राष्ट्रांची निशाणे टांगलेली होती.
विशेषतः सेंट पॉलच्या भव्य व प्राचीन चर्चपुढील देखावा फारच मनोरम केलेला होता. एक अतिशय मोठे निशाण मध्यभागी फडकत होते व बाजूला निरनिराळ्या वसाहतींची निरनिराळी लहान लहान निशाणे लावलेली होती. चोहो बाजूंनी त्या रस्त्याला एखाद्या अत्यंत सुंदर लग्न मंडपाप्रमाणे शृंगार चढवलेला होता. सर्व रस्त्यावरील भागात लाखो लोक दाटीने अत्यंत टापटिपीने उभे होते. स्वतंत्र राष्ट्रात आपले भाग्यशाली स्वतंत्र राष्ट्रीय निशाण विजयानंदात फडकत असता ज्या मनोवृत्ती जागृत होत असतात त्या त्यांच्या अंतःकरणात व चेहऱ्यावर नाचत असलेल्या दिसत होत्या. सेंट पॉलमधून तेथील भिन्न भिन्न घंटांचा घणघणाट सुरू झालेला होता व त्या नादातील स्वागतरवाने तो प्रचंड जनसमूह डुलू लागला होता. इतक्यात सुंदर व उघड्या वाहनात बसलेले प्रधान येण्यास सुरुवात झाली. त्यातील पहिला मान जनरल बोथास मिळालेला होता. त्यांची बग्गी पहिल्याने येताच बोथांचा जय जयकार सर्व दिशातून उठला व टोप्यांना व हातातील छत्र्यांना व रुमालांना उडवीत यावे महाराज, बोथांचे स्वागत असो असे आनंद ध्वनी एकसारखे उठत होते. नंतर ही मिरवणूक गिल्डहॉलमध्ये गेली व तेथे या मुख्य प्रधानास freedom of the city of लंडनचा सन्मान देण्यात आला. त्या लंडनच्या फ्रीडमचा मान घेते वेळेस मी इंग्रजी राज्याबल नेहमी राजनिष्ठ राहीन अशी शपथ घेण्याची पद्धत आहे व त्याप्रमाणे या सर्व प्रधानांसही शपथ घेणे भाग पडले. अशा युक्तीने बोथांकडून राजनिष्ठेची शपथ घेवविली गेली. या सर्व मिरवणुकीचा परिणाम काय झाला? तर लंडन हे नुसत्या इंग्लंडच्या नव्हे तर या सर्व वसाहतींच्या स्वतंत्र सैन्यात आपले रक्षणार्थ एकत्र करण्याची उत्कंठा धरीत आहे हे सिद्ध झाले. ही मिरवणूक संपल्यावर कॉन्फरन्स पुढे जे विषय मुख्यत्वे करून आलेले आहेत त्यात तुझे नाव घेतलेले नाही तरी हिंदुस्थाना तू तिकडे नीट लक्ष दे. अगदी महत्वाचा व सर्वत्रांना जवळजवळ पूर्ण संमत झालेला विषय म्हणजे साम्राज्याचे संरक्षण हा होय. म्हणून हेनरी कॅबेल बॅनरमन या इंग्लंडच्या मुख्य प्रधानाने सांगितले आहे. इंग्लंडचे आरमार जे आहे ते क्वचित हिंदुस्थान राखण्यास समर्थ होणार नाही, म्हणून कॉलनी व इंग्लंड मिळून एक संघटित व सामायिक आरमार तयार करावे हा इंग्रजांनी घाट घातलेला आहे व हा खर्च व बोजा सांभाळण्यास कॉलनींनी तयार व्हावे म्हणून एक पार्लमेंट सभा स्थापण्याची व व्यापार विषयक विशेष सवलती देवविण्याची कॉलनीजला लालूच दाखवलेली आहे. हिंदुस्थान व इजिप्त हे कॉलनींना व इंग्लंडला चरण्याचे कुरण आहे. हे सामायिक कायम ठेवणे हे सामान्य उष्टी असल्याने साम्राज्य संरक्षक आरमार उत्पन्न करावे व साम्राज्यातून कोणीही सुटण्याचा किंवा कोण्यास सोडवण्याचा प्रयत्न केल्यास त्यास संघबलाने तुडवून टाकावे असा हा कावा आहे.
आजपर्यंत एकटे इंग्लंडच गुलामांच्या उरावरील दडपण असे, पण आता या सात मुली देखील आपल्या आईला सहाय्य करण्यास येणार हा या कॉन्फरन्सचा सरळ अर्थ आहे. परंतु इंग्लंडची एकच हालचाल हल्ली चाललेली आहे असे नाही. पार्लमेंटमध्ये हाल्डनने एक सैन्य सुधारणेचे बिल आणलेले आहे. त्यात लष्करी खर्च जास्त झाला तरी बेहत्तर, परंतु इंग्लंडचे सैन्य अत्यंत तयार जालिम ठेवण्याची खटपट चालवली आहे. ज्यांची साम्राज्ये अन्यायाच्या व गुलामगिरीच्या पायावर उभी राहिलेली आहेत त्यांना आपल्या प्राणधारकाचा एकच उपाय उरतो व तो म्हणजे राक्षसी बलसंपादने हा होय. तिसरी महत्वाची हालचाल म्हणजे एडवर्ड राजाचा हल्ली सुरू असलेला प्रवास ही होय. इंग्लंडचे साम्राज्य इतके अवाढव्य वाढलेले आहे की आता जगात सर्वत्र शांतता असल्याशिवाय त्याची धडगत नाही. एखाद्याची प्रकृती अतिनाजूक झाली म्हणजे त्याला दुसरीकडे दंगा चाललेला असला तरी बिलकुल सहन होत नसतो. म्हणून येत्या हेग परिषदेत आता यापुढे कोणीही आपले आरमार वाढवू नये असा ठराव आणण्याची इंग्लंड खटपट करीत आहे. आता स्वतःचे आरमार इतरांचे तिप्पट झाल्यानंतर यापुढे कोणीही आपले आरमार वाढवू नये हे म्हणणे स्वार्थाचे व दुष्टबुद्धीचे असल्यामुळे जर्मनी, ऑस्ट्रिया इत्यादी राष्ट्रे यास विरुद्ध आहेत. म्हणून प्रत्यक्ष भेटीने त्यांची मने वळवण्यासाठी इंग्लंडचे राजे फिरतीवर निघालेले आहेत. स्पेनला तर आधीच वळवले असून आता इटलीच्या राजाशी भेट होत आहे. हे वरील तीन प्रयत्न इतरांनी कोठेही गडबड करू नये. आपले सैन्य जय्यत तयार असावे व इतक्यावरही प्रसंग पडल्यास वसाहतींच्या खर्चाची व सैन्याची मदत घेऊन आपली गुलामगिरीची बेडी आपल्या भक्षाचे पायात जखडता यावी. या तीन प्रयत्नांचा काय हेतू आहे व विशेषतः याचा परिणाम काय होणार आहे हे हिंदुस्थाना तू लक्षपूर्वक पहा. तू दिवसेंदिवस क्षीणसत्व होत चाललेला व तुझा रोग क्षणोक्षणी जोराने बळावत चाललेला आहे. हे हिंदुस्थाना, तू लक्षपूर्वक पहा. तुझे जे पुत्र तू हलके हलके बरा होशील म्हणतात ते तुझी ही अत्यंत अवस्था पाहत नाहीत. मी बहुतेकांचे असे उद्गार ऐकतो की स्वतंत्रता ही हलके हलके सुमारे शंभर वर्षांनी मिळेल. शंभर वर्षे? शंभर वर्षे हिंदुस्थान या दुखण्यात खिचपत पडेल व मग दुखणे जाईल? या भविष्यवादाला किंवा या भविष्याच्या अभावाला धिक्कार असो. शंभर वर्षेच काय, पण आता पंचवीस वर्षे जरी हिंदुस्थान असेच परतंत्र राहिले तर पुन्हा ही हिंदभू हाती लागणार नाही. म्हणून आता काहीतरी शेवटचा प्रयत्न करू लागा.
काहीतरी सोक्ष किंवा मोक्ष जर होणार असेल तर तो आताच होय. जो दिवस उजाडतो तो तुमच्या जयाचा संभव कमी करत आहे. अजून वेळ आहे म्हणून म्हणतो की काही धावा धाव करा. तुमचा पक्ष सत्य आहे व कितीही संघ तुमच्या विरुद्ध झाले तरी देवाचे संघ तुमच्याकडे आहेत. तुम्हीही समदुःख्याचे इजिप्त आयर्लंडचे संघ करा. पण हे सर्व आताच झाले तर होईल. क्षणानंतर हिंदबू हातची गेली असे समजा. म्हणून पुन्हा म्हणतो, अति समयो वर्तते, सावधान. दिनांक सतरा मे एकोणीसशे सात.